Tilaknagar Bal Vidya Mandir Dombivli, इयत्ता तिसरी, विषय परिसर अभ्यास विज्ञान, पाठ पंधरा, आपले शरीर. सुस्वागत मुलांनो, आज आपण आपल्या शरीराविषयी माहिती मिळवूया. सांगा पाहू, तुमची मित्रमंडळी काय करत आहेत? चित्रात पहा, शरीराचे कोणकोणते भाग ते वापरत आहेत. खालचे चित्र पहा. सांगा पाहू, शरीराचे भाग ओळखा. कपाळ, गाल, नाक आणि कान, पोट आणि छाती, दंड, मनगट, तळहात, मांडी, गुडघे आणि पाऊल. शेजारच्या चित्रावरून शरीराचे मुख्य भाग कोणते ते सांगता येईल का? शरीराची रचना. डोके, धड, हात आणि पाय हे शरीराचे मुख्य भाग होत. डोके, हात आणि पाय धडाला जोडलेले असतात. डोके, डोक्यावर केस असतात. कपाळाखाली दोन डोळे असतात. भुवया आणि पापण्या असतात. दोन बाजूंना दोन कान असतात. समोरच्या बाजूला नाक असते. नाकाखाली तोंड असते. तोंडाखाली हनुवटी असते. डोके आणि धड यांना जोडणारा शरीराचा भाग म्हणजे मान होय. मानेच्या पुढच्या भागास गळा असे म्हणतात. चित्र पहा. पाठ, मान, धड. धड, छा छाती, पोट आणि पाठ मिळून धड बनते. धडाला हात जोडलेला असतो, त्या भागाला खांदा असे म्हणतात. धडाला पाय जोडलेला असतो, त्या भागाला खुबा असे म्हणतात. चित्र पहा. गळा, छाती, पोट. हाताचे चित्र पहा. हाताचे भाग दंड, कोपर, अग्रबाहू, मनगट, तळहात. हात दंड, अग्रबाहू आणि पंजा असे हाताचे तीन भाग पडतात. अग्रबाहू म्हणजे कोपरापासून मनगटापर्यंतचा भाग. हाताची बोटे पंजाचा भाग असतात. दंड आणि अग्रबाहू जोडणारा भाग म्हणजे कोपर. अग्रबाहू आणि पंजा जोडणारा भाग म्हणजे मनगट. पायाचे चित्र पहा. पायाचे भाग: मांडी, गुडघा, तंगडी, घोटा, पाऊल, बोटे. पाय मांडी आणि तंगडी आणि पाऊल असे पायाचे तीन भाग पडतात. तंगडी म्हणजे गुडघ्यापासून घोट्यापर्यंतचा भाग. पायाची बोटे पावलाचा भाग असतात. मांडी आणि तंगडी जोडणारा भाग म्हणजे गुडघा. तंगडी आणि पाऊल जोडणारा भाग म्हणजे घोटा. नवा शब्द शिका. अवयव. ठराविक कामांसाठी वापरला जाणारा शरीराचा भाग. अवयवाला इंद्रिय असेही म्हणतात. चालण्यासाठी पाय वापरले जातात म्हणून पाय आपले अवयव आहेत. ऐकण्यासाठी कान वापरले जातात म्हणून कान आपले अवयव आहेत. बाह्य अवयव. शरीराच्या बाहेरच्या बाजूस असणारे अवयव. बाह्य अवयवांना बाह्येंद्रिये असेही म्हणतात. कान, नाक, हात, पाय हे आपले अवयव आहेत. ते शरीराच्या बाहेरच्या बाजूस आहेत म्हणून ते बाह्य अवयव आहेत. Thank you.